सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरासह Mumbai तील पर्यटकांसाठी नाशिकमधील दुगारवाडी धबधबा आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. पावसाळा सुरू झाला की या ठिकाणी पर्यटकांची मांदियाळी असते. तसेच दरवर्षी या ठिकाणी काही दुर्घटना देखील घडलेल्या आहे. काल रविवारी सुटीचा दिवस असल्यानं दुगारवाडी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक गेलेले होते. सुरुवातीस पावसाचा जोर कमी होता, नदीला पाणी देखील कमी होते. मात्र अचानक पावसाचा जोर वाढल्यानं नदीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली. नदीच्या दुसऱ्या काठावर अडकलेल्या नाशिकमधील 11 तरुणांची स्थानिक ग्रामस्थ, वनविभागाचे कर्मचारी आणि पर्यटनासाठी गेलेल्या भोसला कॉलेजच्या एका ग्रुपनं सुखरूप सुटका केलेली आहे. काल रविवारी सुटीच्या दिवशी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील पर्यटन स्थळं गजबजलेली होती. त्यातच दुगारवाडी येथील धबधब्यावर नाशिकहून 11 तरुणांचा एक ग्रुप मौजमजा करण्यासाठी गेलेला होता. परिसरात सकाळपासून पावसाची संततधार सुरू होती. सकाळी 11 वाजेच्या सुमारास पावसाचा जोर अचानक वाढला आणि पाणी पातळीत मोठी वाढ झाली आणि पूरस्थिती निर्माण झाली. यावेळी नदीच्या दुसऱ्या काठावर गेलेले 11 तरुण त्याच बाजूला अडकून पडले. त्यांनी मदतीसाठी हाक दिली. त्यावेळी तेथे इतर पर्यटक देखील होते. त्यामध्ये नाशिक येथील भोसला कॉलेजच्या विद्यार्थ्यांचा एक ग्रुप पर्यटनासाठी गेलेला होता. या विद्यार्थ्यांनी परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेत वनरक्षक तसेच ग्रामस्थांच्या मदतीनं रेस्क्यू ऑपरेशन राबवत 11 तरुणांची सुखरूप सुटका केलेली आहे. यावेळी दोघे जण वाहून जात असताना या दोघांसाठी ही टीम अक्षरशः देवदूत ठरलेली आहे.
नमस्कार, सध्याला मी दुगारवाडी तिथे वॉटरफॉल आहे तिथे आलेलो आहे. पण तुम्ही बघू शकता इथं भयानक असं प्रकारचं पूर आलेलं आहे. आणि या पुरात झालेलं काय की बरेचसे 20 ते 25 मुलं तिकडे अडकलेले आहेत, त्याच्यात 3-4 मुली पण आहेत. आणि काही मुलांना वाचवण्याचा प्रयत्न केला, ते मला वाटतं एक 10 ते 12 मुलं होते, त्यांना वाचवलंय. एक मुलगा अक्षरशः वाहून गेला होता. म्हणजे ही खरं तर निसर्गाशी आपण चेष्टा करतो आणि गमती जमतीमध्ये काहीतरी निर्णय घेतो, त्यामुळे अशी घेऊ नये, थोडी काळजीपूर्वक या गोष्टी घ्याव्यात. आणि जी लोक या वॉटरफॉलला या 2-3 दिवसात येणार असतील त्यांनी कृपया येऊ नये. तुम्ही बघू शकता भयानक प्रवाह आहे तिकडे, इथे सुद्धा प्रवाह खूप आहे, मुलं बरीचशी अडकलेली आहेत, त्याच्यामुळे आपण काळजी घेणं खूप गरजेचं आहे.
दरम्यान दुगारवाडी धबधब्यावरील पर्यटकांच्या रेस्क्यू ऑपरेशनचा थरार हा धडकी भरवणारा आहे. तसेच हा थरार पर्यटकांसाठी एक प्रकारचा धडा मानला जातोय. दुगारवाडी धबधब्यावर पर्यटनासाठी जाताना संभाव्य धोका टाळण्यासाठी नागरिकांनी दक्षता घेणं तितकंच गरजेचं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.